नमस्कार मैत्रिणीनो, तर आज आपण पाहणार आहोत ईडलिंबूचं लोणचं. तर मैत्रिणीनो, मराठवाड्यात याला गळलिंब म्हणतात, तर काही भागात शिवलिंबू असेही म्हणतात. तर हा असा ईडलिंबू आकाराने मैत्रिणीनो पहा, आपल्या साध्या लिंबूपेक्षाही 2-3 पटीने मोठा असणारा हा ईडलिंबू पेरूप्रमाणेच दिसतोय. तर मैत्रिणीनो, हा अशा पद्धतीने त्याचा वरचा भाग आणि खालचा भाग असा काढून टाकून तो असा मध्यभागी आपण चिरून घ्यायचा. हा पहा मैत्रिणीनो, हे अशा पद्धतीने. मैत्रिणीनो, ह्याची जरा साल जाड असते, त्यामुळे कापण्यासाठी थोडंसं कठीण जातं. तर हे पहा मैत्रिणीनो, संत्री लिंबू, संत्री मोसंबी या ह्याच्यातच प्रकारातच हा लिंबू मोडतो. तर मैत्रिणीनो हे पहा, या बिया अशा पद्धतीने संपूर्ण काढून घ्यायच्या. तर मी मैत्रिणीनो अशा फोडी करून घेतल्यात. त्यासाठी मसाला, तर हे मीठ, साधं मीठ, हे लाल तिखट आपलं आणि हे सैंधव मीठ आहे मैत्रिणीनो. तर हा जिरं लसूणचा मसाला आणि ह्या फोडी मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता मैत्रिणीनो कढईमध्ये तेल ओतलं आहे आणि चवीसाठी थोडा मैत्रिणीनो गुळही घालायचा. तर हे पहा, हिंग, परत जिरं मोहरी, जिरं मोहरी आणि हळद यामध्ये आता आपण असं वापरणार आहोत. तर मैत्रिणीनो कढईमध्ये तेल टाकलं आहे मी. हे तेल तापल्यानंतर साधारण थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये जिरं टाकून घ्यायचं. जिरं तडतडल्यानंतर मोहरी टाकायची आणि मोहरी अशी पूर्ण जिरं मोहरी तडतडून दिल्यानंतर जो आपण लसूण खोबऱ्याचा मसाला केला आहे तो तेलात टाकायचा आणि त्याला मस्तपैकी असं परतून घ्यायचं मैत्रिणींनो. तो थोडासा लालसर होईपर्यंत हे पहा, हे अशा पद्धतीने लालसर झाल्यानंतर त्या फोडी यामध्ये ओतायच्या आणि नंतर आपले जे मसाले आपण काढलेत, लाल तिखट एक दीड चमचा, त्यानंतर आपलं सैंधव मीठ टाकायचं. सैंधव मीठ मैत्रिणींनो याने बुरशी लागत नाही, त्यामुळे हे सैंधव मीठ वापरायचं. आपलं साधं मीठही टाकलं आणि हे हिंग मैत्रिणींनो, हिंग एक थोडीशी एक चिमटभर टाकायचं आणि हा गूळ पण टाकला आहे मैत्रिणींनो. तर हे अशा पद्धतीने झाकण ठेवून मस्तपैकी 2-3 वाफ काढून, हा पहा गूळ मैत्रिणींनो, वाफ काढून घ्यायची आणि ह्या वाफेवरच मंद आचेवर मैत्रिणींनो शिजवून घ्यायचं आणि हे 2 दिवसानंतर मुरल्यानंतर खायला तयार होते. तर हे असे आरोग्यवर्धक आणि आंबटगोड तिखट चवीचं ईडलिंबूचं लोणचं खूपच आरोग्यवर्धक आहे. तर नक्की करून पहा. धन्यवाद.